नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे चाळीसगाव बाजारामध्ये आणि हा आहे शेळ्यांचा बाजार. बघू शकता आपण इथे म्हणजे काटेवाडी शेळ्या, गावरान शेळ्या, संपूर्ण जाती शेळ्या इथे मिळत असतात. हे बघू शकता आपण शेळ्या एक नंबर शेळ्या इथे मोठ्या मापात शेळ्या. जर कोणाला घ्यायच्या असेल तर आपण चाळीसगाव बाजारला येऊ शकता. आणि आपणला जर असेच मोठे व्हिडिओ, असेच चांगले चांगले व्हिडिओ जर बघायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून की तुम्हाला अशीच व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. दर आपण दर शनिवारी हा बाजार भरत असतो आणि दर शनिवारी आपण येत असतो. हे बघू शकता आपण शिवाभाऊच्या इथे शेळ्या आहे आता. हे बघू शकता एक नंबर शेळ्या आहे. नमस्कार शिवाभाऊ, काय आज एवढेच आणलेले काय विकले आहे सकाळी? मित्रांनो बघू शकता शिवाभाऊ यांच्या शेळ्या आहे, एक नंबर शेळ्या आहे त्यांच्याकडे आणि काही विकल्या गेलेल्या आहे म्हणे, त्याच्यामुळे तुम्हाला हा हो का? बाकी कुठे आहे आणखी दिले का?
या दिले गेले का?
हो का? मित्रांनो बघू शकता एक नंबर क्वालिटी शेळ्या इथे मिळत असते चाळीसगाव बाजारमध्ये. शिवाभाऊ शेळ्या या दिलेल्या आहे त्यांनी. आणि जर तुम्हाला अशाच प्रकारच्या काही शेळ्या लागत असेल तर त्यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला असतो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून शेळ्या नेऊ शकता. आज चाळीसगाव बाजारमध्ये म्हणजे आपण लव लवकर नाही आलो त्याच्यामुळे त्यांच्या शेळ्या विकलेल्या गेलेल्या आहे आणि शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या आणि गॅरंटीच्या शेळ्या त्यांच्याकडे मिळत असतात. हे बघू शकता आपण शेळ्या, शेळ्या म्हणजे एक एक नंबर शेळ्या आहे.
राजा राणी बकऱ्या आहेत.
हे बघा आता
आणि फुकट दिले, फुकट तेरा हजार नाही.
बघू शकता तेरा हजार नग प्रमाणे या शेळ्या दिलेल्या आहे. बघू शकता आपण. आणि आता या शेळ्यांचा व्यवहार इथे होणार आहे, त्याच्यामुळे ते चेक करताय शेळ्या कशा आहेत. हे आपण बघू शकता आपण शेळ्या एक नंबर शेळ्या असतात. चाळीसगाव बाजारमध्ये एक नंबर शेळ्या येत असतात. तुमच्या एकदा शेळ्या तुमच्या आहे नाही का? बघू शकता. आणि इकडे जे तो व्यापारी शेळ्या असतात आणि इकडे शेतकरी संपूर्ण असतात. हे बघू शकता आपण लहान पिल्ले बिल्ले सगळे इथे असतात. आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बाजार कव्हर केलेला आहे, आपण पूर्ण बाजार बघू शकता या व्हिडिओमधून. आणि आपणास जर शेळ्या घ्यायच्या असेल तर आपण इथे येऊ शकता.
दोघींचा गैरसमज आहे.